मासिक पाळी संदर्भामध्ये समाजामध्ये अनेक गैरसमज आहेत. पाळीचं अज्ञान महिलांच्या जीवावर उठलंय. अनेक महिला गरिबी आणि अज्ञानामुळे हे पॅड एकतर घेऊ शकत नाहीत किंवा वापरत नाहीत आणि त्यामुळे ग्रामीण भागामध्ये हा प्रश्न खूप महत्वाचा आणि मोठा बनत चाललेला आहे. मात्र एक महाराष्ट्राचा पॅडमॅन मात्र या महिलांना मदत करण्यासाठी झटतोय. कोण आहे हा महाराष्ट्राचा पॅडमॅन, आपण पाहूयात. पॅडमॅन सिनेमाच्या भूमिकेला साजेसं काम करणारा हा आहे सचिन. सचिन वापरलेल्या जुन्या कपड्यांपासून sanitary pad बनवतो. समाजबंध या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून बनवलेले हे पॅड तो आदिवासी महिला आणि तरुणींना मोफत वाटतो.
कॉलेजमध्ये असताना आम्ही जुने कपडे गोळा करून ते आदिवासी वाड्या वस्त्यांवर जाऊन वाटत होतो. ते करत असताना आमच्या लक्षात आलं की हे सगळं फक्त आपल्या आत्मसमाधानासाठी आहे, पण याच्यातून सोसायटीमध्ये काही बदल होत नाही आहे. तर आपल्याला काही बदल करायचा असेल तर त्यांच्या प्रश्नांवर काम केलं पाहिजे. आणि मग आम्हाला लक्षात आलं की महिलांच्या आरोग्याचे प्रश्न फारच गंभीर आहेत आणि मासिक पाळीमधला काय वापरावं किंवा काय याच्याविषयी त्यांना काही नॉलेजही नाही आहे. तर मग ह्या जुन्या कपड्यापासून काही असं पॅड बनवता येईल का, याचा आमचा शोध सुरू झाला. मग आम्ही सगळीकडून सॅम्पल्स मागवले, त्याच्यातून एक असं पॅड डिझाईन केलं जे घरातल्या जुन्या कपड्यापासून महिलेला स्वतःही बनवता येईल, घरातल्या शिलाई मशीनवर बनवता येईल आणि त्याला asha pad हे नाव दिलं.
सचिन गेल्या 2 वर्षांपासून जुन्या कपड्यांपासून पॅड बनवतो. आदिवासी महिलांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अज्ञान आणि गैरसमज आहे, त्यामुळे या महिलांना समुपदेशन करून पॅडचं वाटप केलं जातं. मासिक पाळी हा नाजूक विषय असल्यामुळे महिलांना समजावताना नाकी नऊ येतात. त्यामुळे सचिन आईच्या आजाराचा दाखला देतो. या पॅडला सचिननं आईचं आशा हे नाव दिलंय.
मासिक पाळी समुपदेशन, त्याच्यामध्ये आहार काय घेतला पाहिजे, काय काळजी घेतली पाहिजे, व्यायाम कुठला केला पाहिजे किंवा या सगळ्याच गोष्टींचे त्याच्यापासून होणारे आजार, त्याच्यासाठी घ्यायची काळजी, हे सगळ्या गोष्टींचं शास्त्रशुद्ध माहिती सांगतो. मासिक पाळीबद्दलचे जे गैरसमज आहेत किंवा मासिक पाळी म्हणजे शाप आहे किंवा पाप आहे, अपवित्र गोष्ट आहे, या सर्व गोष्टींविषयीच्या त्यांच्या मनातल्या शंका दूर करतो, गैरसमज दूर करतो आणि त्यांना हे दिलेलं पॅड एक वेळच आम्ही मोफत देतो, पण ते कसं बनवायचं याचं प्रशिक्षण आम्ही त्यांना देतो.
Pune आणि गडचिरोली सारख्या दुर्गम भागात समाजबंधाचं काम सुरू आहे. महिलांना मासिक पाळी संदर्भात माहिती देऊन पॅडचं वाटप केलं जातं. हे पॅड इतर sanitary napkin पेक्षा वापरण्यास योग्य आणि आजाराचा धोका टाळणारे असल्याचं महिला सांगतात.
पाळी म्हणजे काय वैज्ञानिक दृष्टिकोनातून आम्ही ते सांगतो. मग आहार, स्वच्छता, व्यायाम काय असला पाहिजेत, शिवाय तुम्ही जे हे कापडी पॅड वापरणार आहात त्याची स्वच्छता कशी ठेवली पाहिजे, इथूनपासून मग आता जे काही आजार वाढलेत जंतुसंसर्गामुळे त्याची सगळी इत्थंभूत माहिती आम्ही त्यांना देतो. प्लास्टिक पॅडपेक्षा कापडी पॅडच सुरुवातीपासून वापरत आलेले असतात.